जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये MI आणि CSKच्या 23 मार्च या मॅचविषयी माहिती जाणून घेणार आहे आणि ही मॅच का बरं होऊ शकत नाही, तर तुम्ही थंबनेल बघितलं असेल, तर त्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, मॅच का होणार नाही, तर ह्याचे कारण म्हणजे त्या दिवशी वेदर म्हणजे वातावरण थोडं खराब राहणार आहे चेन्नईचं, त्यामुळे मॅच होण्याची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, मॅच नाही झाली तरीसुद्धा एक एक टीमला एक एक पॉईंट दिला जाईल. तर मित्रांनो, ह्याविषयी आणखीन माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. पण मित्रांनो, ही मॅच होण्याची सुद्धा शक्यता आहे. 50% ही मॅच होऊ शकते आणि 50% ही मॅच रद्दसुद्धा होऊ शकते. तर मुंबई इंडियन्सच्या फॅननी आणि CSKच्या फॅननी त्या मॅच होण्यासाठी खूप दिवस वाट पाहिली आहे. तर ही मॅच होऊसुद्धा शकते आणि नाहीसुद्धा होऊ शकत. तर मित्रांनो, आता उद्याच्या वातावरणावरून कळणार की मॅच होणार का नाही. उद्या एकदा ते वातावरण चेक करून आपल्याला कळेलच, लवकरच अपडेट येईल. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण त्याविषयीसुद्धा माहिती या व्हिडिओ चॅनलवर टाकू, तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बाकी ही मॅच होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.